नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
जिल्हा आणि सत्र न्यायालयामध्ये जामीन अर्ज दाखल केलेला होता. त्यामध्ये मेहरबान कोर्टानं आता आज ऑर्डर केलेली आहे कश्यप साहेबांनी, तर त्याच्यामध्ये काही टर्म्स आणि कंडिशन घालून तो आमचा अर्ज अलाउड केलेला आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने जर पाहिलं तर 50,000चा जो काय जामीन मुचकला आहे तो जामीन देण्यासाठी त्यांनी ऑर्डर केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे त्याच्यात दुसरी कंडिशन जी आहे की ज्या ज्या वेळा इन्व्हेस्टिगेशनच्या दरम्यान ज्या ज्या वेळा जुना राजवाडा पोलीस स्टेशन प्रशांत कोरटकर यांना बोलवेल त्या त्यावेळा त्यांनी जुना राजवाडा पोलीस स्टेशनला हजर राहण्याबद्दलचा एक त्याच्यामध्ये कंडिशन मेन घातलेली आहे. तसेच कुठल्याही विटनेसला टॅम्पर करायचं नाही किंवा थ्रीट करायचं नाही किंवा जे फिर्यादी आहेत त्यांना देखील कुठल्याही पद्धतीचा त्रास द्यायचा नाही, अशा पद्धतीचे एक कंडिशन त्यामध्ये घालून आम्हाला हा जामीन दिलेला आहे.
खरं तर आता 5:15 वाजले आहेत. ही सगळी कागदोपत्री प्रक्रिया आज पूर्ण होऊ शकते का? काय नेमकं?
आम्ही आता तरी कोर्टाकडे आम्ही सध्या तरी कॅश बेलसाठी ॲप्लिकेशन दिलेलं आहे, ते कोर्टाच्या ड्यू प्रोसेसमध्ये आहे. आता काही ऑर्डर येईल त्याच्यावरती, त्याच्यानंतर आम्ही पुढची दिशा ठरवू.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.